इगतपुरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिसोर्ट्स आहेत, विलाज आहेत, परंतु ह्या विला आणि रिसोर्टमध्ये आता अवैध धंदे होतात की काय असा प्रश्न आता सर्वसामान्यांना पडू लागला आहे. अशीच एक कारवाई नाशिक ग्रामीण पोलिसांच्या पथकाने केलेली आहे. यामध्ये इगतपुरी ग्रामीण पोलिसांची देखील मदत घेण्यात आली. न्यूयॉर्क विला या परिसरामध्ये मध्यरात्री पोलिसांनी रेड केली आणि या परिसरामध्ये जे काही जुगार खेळणारे अनेक व्यापारी होते, मुंबईचे व्यापारी होते, नाशिकचे होते, त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात आलेली आहे. जवळपास 19 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि जवळपास 19 लाखापेक्षा अधिक जी काही रोख रक्कम आणि महागडी दारू आहे ती ताब्यात घेण्यात आलेली आहे आणि जुगार खेळण्याच्या या सर्व जे काही व्यापारी होते यांना ताब्यात घेतलेला आहे. जुगारबंदी कायदा त्याचबरोबर दारूबंदी कायदा अंतर्गत ह्या सर्वांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यामुळे मोठी कारवाई ही नाशिक ग्रामीण पोलिसांच्या वतीने बघण्यात येते. यातील जवळपास 19 जणांना आरोपी करण्यात आलेला आहे आणि सर्व आरोपींना आता जे काही इगतपुरी पोलीस स्टेशन आहे या ठिकाणी यांच्यावरती कारवाई सुरू आहे. त्यामुळे इगतपुरी तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने अवैध धंदे देखील सुरू आहेत त्यावरती कुठेतरी पोलिसांची करडी नजर आता पाहायला मिळत आहेत आणि ह्या कारवाईमुळे कुठेतरी या अवैध धंद्यांना आता चपराक बसेल का असा देखील प्रश्न आता यामुळे समोर आलेला आहे. त्यामुळे इगतपुरी पोलीस, ग्रामीण पोलीस, त्याचबरोबर नाशिक ग्रामीण पोलिसांच्या या कामगिरीकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे.